जे निस्तेज पावलं आहे त्याला परत पुनर्जीवित करायचं आहे. लक्षात आलं का मित्रांनो? या पंचमहाभूतांना म्हणजे काय? अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी, जे ब्रह्मांडी तेच पिंडी. हा सरळ वैज्ञानिक स्वरूप आहे त्याला, हे सरळ भौगोलिक स्वरूप आहे त्याला, हे सरळ खगोलीय सर्व परिस्थिती आहे, स्वरूप आहे. मग खगोलशास्त्र, जॉग्रफी म्हणजे भूगोल आणि विज्ञान यांचं हे त्रिवेणी संगम आहे. आणि या त्रिवेणी संगमातूनच आपल्यालाही आषाढी एकादशीचं पर्व काय करायचं आहे? साजरा करायचा आहे. का करायचं आहे? तर आपल्या मनावरती ताबा मिळवण्यासाठी, मन एकाग्र करण्यासाठी. मित्रांनो लक्षात आलं का? एकादशी, एकादशीत राहणं, एकादशीत राहणं म्हणजे ते नामस्मरण करत राहणं, मन विचलित होऊ न देणं, मनावरती ताबा मिळवणं.